नवकृष्णा व्हॅली स्कूल स्टेट बोर्ड इयत्ता दहावीचा 100% निकाल. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल स्टेट बोर्ड इयत्ता दहावीचा निकाल 100% लागलेला आहे. शाळेत 90% गुण मिळवत कुमार प्रथमेश गजानन पोद्दार प्रथम क्रमांक पटकावला आहे. कुमार सिद्धांत प्रशांत पवार हा विद्यार्थी 87% गुण मिळवत द्वितीय आला आहे, तर कुमार स्वयं सचिन भोकरे हा विद्यार्थी 85.20% गुण मिळवत तृतीय आलेला आहे. 85% गुण मिळवत कुमार शार्दूल समीर गोरे हा चतुर्थ क्रमांक त्यांनी संपादन केलेला आहे. शाळेच्या 10 विद्यार्थ्यांना विशेष प्रावीण्य आणि 11 विद्यार्थ्यांना प्रथम श्रेणी मिळवलेली आहे. उल्लेखनीय आणि उत्कृष्ट 100% निकालाची परंपरा या मुलांनी कायम राखलेली आहे. शाळेच्या या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेटजी लुंकड, सचिव NG Kamat, संचालिका प्राचार्य संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण सर, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना स्टेट बोर्ड मुख्याध्यापिका सुनीता पाटील तसेच सर्व शिक्षकवृंद यांचे मोलाचं मार्गदर्शन मिळाले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.